सोलापुरामध्ये कट्टर शिवसैनिक म्हणून प्रसिद्ध असणारे सोलापूर शहर महानगरपालिका क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी आपल्या क्षेत्रप्रमुख आणि शिवसैनिक पदाचा राजीनामा दिलाय. यावेळी त्यांनी दिलेल्या पत्रामध्ये ते म्हणाले, मी विष्णू विठ्ठल कारमपुरी, राहणार सोलापूर, सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासून शिवसैनिक म्हणून पक्षाचं काम करतोय. सुमारे तीस वर्षांच्या या कालावधीत शिवसेना शाखा प्रमुखापासून ते सोलापूर शहरातील मनपा क्षेत्रप्रमुख या पदापर्यंत अनेक पदांवर मी काम केलंय. शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद यासाठी मला लाभले आहेत. सध्या माझ्या वैयक्तिक कारणामुळे आणि वयोमानाचा विचार करून मी स्वखुशीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महानगर प्रमुख पदाचा आणि शिवसैनिक पदाचा राजीनामा देत आहे. हा राजीनामा स्वीकारावा ही कळकळीची विनंती, असं त्यांनी या राजीनामा पत्रात म्हटलं आहे. त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख आणि शिवसेना सचिव यांना राजीनामा पत्र दिलंय. जरी या पत्रामध्ये काही कारण लिहिलं असलं तरी खरं कारण काय यावरून आता शिवसैनिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय.